वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्यावर आरोप करण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस किंवा भाजप यांच्या वतीने एक दोन नवीन नावं आता समोर आलेली आहेत. त्यातील पहिलं नाव आहे प्रवीण दरेकर, दुसरं नाव आहे प्रसाद लाड. आणि जर मनोज जरांगे पाटील हे जर विधानसभेत येण्यासाठी तयार असतील तर त्यांच्यासाठी आम्ही राजीनामा देण्याची सुद्धा आमची तयारी आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य प्रसाद लाड यांनी नुकतंच केलेलं आहे. आणि आता या संपूर्ण प्रकारामध्ये खऱ्या अर्थाने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्याशिवाय कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना पर्याय नाही, याच पद्धतीचं विश्लेषण अगदी थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. दोन <clears throat> वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या मागण्या अजूनही मान्य झालेल्या नाहीत, त्या लवकरात लवकर मागण्या मान्य करण्यासाठी त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. आणि त्यांच्यावर आरोप करण्यासाठी भाजपच्या वतीने आता दोन नावं समोर येत आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे प्रवीण दरेकर. ते ज्या पद्धतीनं आरोप करत आहेत, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे यांच्यावरती काही चुकीचे शब्द वापरून सुद्धा <clears throat> आरोप प्रत्यारोप चालू आहेत. दुसरं नाव आहे प्रसाद लाड आणि प्रसाद लाड सुद्धा मनोज जरांगे यांच्यावरती टीका करत आहेत. ते खरं म्हणजे शरद पवारांचं काम करत आहेत किंवा महाविकास आघाडीचं काम करत आहेत. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या खाली बसून ते कुणाला तरी पाडायला सांगत आहेत, अशा पद्धतीची वक्तव्य आता समोर येत आहेत. त्याचबरोबर प्रसाद लाड यांचं अजून एक महत्त्वाचं वक्तव्य आता समोर आलेलं आहे आणि त्यांचं मत असं आहे की मनोज जरांगे पाटील हे जर विधानसभेत यायला तयार असतील तर त्यांच्यासाठी मी म्हणजे प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर हे राजीनामा द्यायला सुद्धा तयार आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांचं समोर आलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की ते उपोषणाला बसलेत आणि भाजपाने आता परत एकदा आरोप प्रत्यारोप सुरू केलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ओबीसीमधून खऱ्या अर्थाने ही लोकं तुम्हाला आरक्षण देऊ शकतात का, याचं आता जवळपास स्पष्ट होत आहे की महायुती महायुती म्हणजे भाजप, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यातील कुठलाही पक्ष तुम्हाला ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देणार नाही, हे चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे आता किंतु परंतु काही राहिलेलं नाही किंवा <clears throat> आज देऊ उद्या देऊ अशा पद्धतीनेही काही राहिलेलं नाही, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे की ते देऊ शकत नाहीत. भले त्यांची देण्याची इच्छा असेल, देण्याची तयारी असेल तरीसुद्धा ते देऊ शकत नाही, इथपर्यंत ते स्पष्ट झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरं राहिलं महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत तीन, ते सुद्धा देणार नाहीत.
किंवा ज्या पद्धतीनं महायुतीने त्यांना उचकवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही देणार आहात का, तुमची भूमिका स्पष्ट करा, अशा पद्धतीचं आव्हान करून आता जवळपास सात आठ किंवा दहा दिवस उलटून गेलेले आहेत आणि महाविकास आघाडीमधील कुठल्याही नेत्याने अजूनही ते स्पष्ट केलेलं नाही किंवा आम्ही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणार आहोत किंवा देण्यासाठी तयार आहोत अशा पद्धतीचं विश्लेषण एकाही महाविकास आघाडीच्या नेत्याने केलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीसुद्धा तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आता तुम्ही किती लवकर ते समजून घेता हा मुद्दा आहे. म्हणजे फक्त मनोज जरांगे पाटीलच नव्हे तर संपूर्ण मराठा समाजसुद्धा हे किती लवकर समजून घेतो हेच आता फक्त बघायचं बाकी शिल्लक आहे. बाकी हे दोनही युती <clears throat> म्हणजे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो यातलं कोणताही पक्ष तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. भले एखाद्या पक्षाची इच्छा जरी असली देण्याची, त्यांच्या मनात जरी असलं की यांना आरक्षण देऊया, परंतु तरीसुद्धा ते देऊ शकणार नाहीत अशा पद्धतीचं चित्र आहे आणि ते अगदी स्पष्ट झालेलं आहे. मग आत्ता जे उपोषण सुरू झालेलं आहे त्यातून काय मिळेल, तर मी यापूर्वीही एक व्हिडिओ बनवलेला होता आणि बऱ्याच जणांनी असे प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत की या आत्ताच्या उपोषणामधून फार काही मिळेल असं काही चित्र नाही, अशा पद्धतीनं काही वाटत नाही. कारण ही लोकं सगळी हतबल आहेत, त्यांना जेवढं मराठ्यांचं मतदान हवं आहे तेवढंच त्यांना ओबीसीचंही मतदान हवं आहे. त्याच्यामुळे कुठलाही पक्ष, कुठलीही युती, कुठलंही सरकार आज घडीला आज मितीला अशा पद्धतीनं आरक्षण देऊ शकत नाही. त्यांची ती कदाचित हतबलता आहे असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. ते ही लोकं सगळी हतबल आहेत, त्यातल्या काही लोकांची इच्छा जरी देण्याची असली तरीसुद्धा ते देऊ शकणार नाहीत. ही गोष्ट आता नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. ते अगदी स्पष्ट झालेलं आहे, याच्यामध्ये कुठलाही किंतु परंतु राहिलेला नाही. फक्त ते उघडपणे बोलू शकत नाहीत की आम्ही मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून देऊ शकत नाहीत अशा पद्धतीनं काही लोक बोलताना दिसत नाहीत. मात्र त्यांच्या मनामध्ये तेच आहे आणि त्यांना म्हणायचं तेच आहे किंवा मांडायचं तेच आहे. ते फक्त प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष बोलत आहेत की आम्ही इतर कोणाचं तुम्हाला देऊ शकत नाही किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावून देऊ शकत नाहीत, परंतु तुम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ शकत नाही, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. हे चित्र पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे आणि ही गोष्ट आता मराठा समाजानेही समजून घेण्याची आवश्यकता आहे आणि माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा समजून घेण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आणि इथून पुढे आपण काय करू शकतो याच्यावरती खरं म्हणजे विचार करण्याची आवश्यकता आहे. <clears throat> आता मुद्दा असा आहे की <clears throat> दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाबद्दल पुन्हा पुन्हा बोललं जात आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मनोज जरांगे पाटील यांनी लढाव्यात का?
आणि ते जर लढले तर कशा पद्धतीनं चित्र असेल, काय असेल, या पद्धतीनं विचार आता खरं म्हणजे करायला हवा. आणि जसं की मराठा समाज, त्याचबरोबर मुस्लिम समाज आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या एक हे ही सगळी लोकं जर एकत्र आली आणि निवडणुकीला जर सामोरे गेले तर त्यांना कदाचित फायदा होऊ शकतो, हे अनेक दिवसांपासून बोललं जात आहे. जसं की लोकसभेची निवडणूक सुरू झाली तेव्हापासून हा मुद्दा मांडला जात आहे की ही तीन <clears throat> समाज जर एकत्र आले, मी परत एकदा सांगतोय, मराठा समाज, त्याचबरोबर मुस्लिम समाज आणि वंचितची जी लोकं आहेत किंवा त्यांचा जो पक्ष आहे, ही सगळी लोकं जर एकत्र आली तर कदाचित त्यांच्या बऱ्याचशा जागा निवडून येऊ शकतात. त्या किती येतील हे खरं म्हणजे जेव्हा निवडणुका होतील तेव्हाच आपल्या समोर येईल. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढव्यात का? तर होय, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय आत्ता तुमच्यासमोर उपलब्ध नाही. कारण लोकसभेला ज्या पद्धतीनं झालं की मग जी लोकं विरोधात आहेत त्यांना पाडा, <clears throat> तुम्ही लोकं पाडली पडली, मराठ्यांनी एकत्रपणे मतदान केलं, मुस्लिमांनी साथ दिली, वंचितच्या सुद्धा खूप लोकांनी साथ दिली, ज्यांनी ज्यांनी विरोध केला ती लोकं पडली, परंतु जी लोकं निवडून आली त्यांनी तुम्हाला साथ दिली का? तर याचं उत्तर जवळपास नाही असं आहे. <clears throat> ती देऊ शकत नाहीत, ही त्यांची हतबलता आहे, हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि ती पुढच्याही काळात देऊ शकणार नाहीत हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. मग जर विधानसभेला तुम्ही पुन्हा एकदा तोच पायंडा पाडला आणि तोच फंडा वापरला, जी लोकं विरोध करत आहेत त्यांना पाडा, आणि समजा भाजपाची किंवा महायुतीची लोकं जर पडली आणि महाविकास आघाडीची लोकं जर निवडून आली तर ती लोकं तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहेत का? तर त्याचं स्पष्ट उत्तर आहे, ती लोकं देऊ शकणार नाहीत किंवा ते देण्यासाठी किंवा न देण्यासाठी हतबल आहेत. म्हणजे त्यांची इच्छा जरी असली की द्यायचंय तरीसुद्धा ते देऊ शकणार नाहीत. ही गोष्ट आता नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. आणि मग त्या पलीकडे जाऊन मग तुमच्याकडे शेवटचा पर्याय काय शिल्लक राहतो, तर तुमच्याकडे एकच पर्याय शिल्लक राहतो, तो म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती तुमची लोकं उभी करणं. आता एक बाब अशी मानली जाते की मग नंतर याचा फायदा कदाचित महायुतीला होईल किंवा मग तुमची लोकं निवडून येणार नाहीत किंवा जे काय असेल ते <clears throat> निवडून येतील किंवा येणार नाहीत हे तुम्हाला निवडणुकीला सामोरं गेल्याशिवाय लक्षात येणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमची लोकं जरी निवडून आली नाहीत तरी निवडणूक काय एकच नसते. जसं की शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचा जो शिवसेना पक्ष होता ते अगदी एकाच वर्षामध्ये अशा पद्धतीनं कुठल्या तरी निवडणुकीला सामोरे गेले आणि लगेच त्यांची सत्ता आली, अशा पद्धतीनं घडलेलं नाही. साठच्या दशकात त्यांनी शिवसेना पक्ष स्थापन केला. गेल्या अनेक वर्ष, जवळपास तीस पस्तीस वर्ष ते काम करत राहिले आणि त्यांची जी सत्ता आहे ती थेट एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आली. ही गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. शरद पवारांच्या बाबतीत वेगळं होतं, त्या अगोदर सत्तेमध्ये पण होते, त्यांचा राष्ट्रवादी पक्ष फुटला, आणि राज ठाकरे यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर फक्त जिंकणारे किंवा निवडून येणारे लोक शरद पवारांच्या सोबत आली आणि राष्ट्रवादीची सत्ता आली, तो भाग वेगळा, ते या ठिकाणी लागू होणार नाही किंवा होईल किंवा नाही आपण सांगू शकत नाही. परंतु बाळासाहेब ठाकरे यांचं उदाहरण तुमच्यासमोर आहे. त्यांनी जो तीस पस्तीस वर्ष जो लढा दिला आणि त्यानंतर ते सत्तेमध्ये गेले, याच पद्धतीने तुम्हाला कदाचित इतका कालावधी लागणार नाही, परंतु तुम्हाला निवडणुकीला सामोरं गेल्याशिवाय तुमच्यासमोर आत्ता कुठलाही पर्याय नाही. तुम्ही खरं म्हणजे निवडणुकीला सामोरं जायला हवं, तुमची लोकं किती निवडून येतात <clears throat> ते पाहायला हवं. खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये जास्त वातावरण तापलेलं आहे, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याच्या आजूबाजूला जे जिल्हे आहेत, मग पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, याच्यामध्येही तुम्हाला फायदा होऊ शकतो. परंतु तुमचे किती लोक निवडून येतील <clears throat> किंवा येणार आहेत हे आपण आत्ता सांगू शकणार नाहीत. त्याचबरोबर दुसरं असं आहे की वंचित सोबत तुम्ही जाणार होता, तर वंचितची आत्ताची जी भूमिका आहे, <clears throat> माननीय प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ती आत्ता तुमच्या विरोधात आहे आणि त्याचं खरं विश्लेषण किती जणांच्या लक्षात आलंय मला सांगता येणार नाही. परंतु जेव्हा महाविकास आघाडी लोकसभेसाठी एकत्रपणे काम करत होती आणि त्यांचे काहीतरी नियोजन चालू होतं आणि वंचितला आपल्या सोबत घेण्याचं नियोजन त्यांचं सुरू होतं आणि त्यांना अगदी किरकोळ जागा सोडल्या जात होत्या, अगदी पाच सहा जागा सोडल्या जात होत्या, तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी त्या ठिकाणची जी युती होती ती तोडली आणि ते थेट पोहोचले होते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत. मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यामध्ये कदाचित हे होतं की यांच्यासोबत न जाता जर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जर गेलं तर आपल्या जास्त जागा निवडून येऊ शकतील. परंतु ऐनवेळी मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीत न उतरण्याचा विचार केला, निर्णय घेतला आणि फक्त लोकांना पाडा अशाच पद्धतीने निर्णय घेतला. आपल्याला लक्षात असेल की प्रकाश आंबेडकर जेव्हा महाविकास आघाडीबरोबरची बोलणी संपली तेव्हा थेट ते पोहोचले होते अंतरवाली सराटीमध्ये आणि त्यांनी त्याच ठिकाणी जाऊन भेट घेतली होती. श्रीमान मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली होती, हे आपल्या लक्षात असायला हवं. त्याच अनुषंगाने जर विचार करायचा जर झाला तर तेव्हा तुम्ही खरं म्हणजे मग बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांचा विचार करायला हवा होता. ते कशा पद्धतीनं महाविकास आघाडीला सोडून तुमच्याकडे आलेले आहेत त्यांचाही विचार व्हायला हवा होता. त्यामुळे प्रकाश आंबेडकर कदा कदाचित चिंतेत असतील की जर आपण जाहीर पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना दिला आणि मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेप्रमाणे याही वेळी जर अशाच पद्धतीची भूमिका घेतली की फक्त पाडा, तर मग आपल्याला फायदा काय आणि आपले उमेदवार परत एकदा निवडून येणार नाहीत. त्यामुळे कदाचित प्रकाश आंबेडकर आत्ता विरोधात गेलेले असावेत. तर त्यांच्याशी तुम्हाला बोलणी करावी लागेल, त्यांना काहीतरी ठरवून घ्यावं लागेल, तेव्हाच ते तुमच्यासोबत येतील. आणि त्याच पद्धतीनं मुस्लिम असतील, वंचितचे लोक असतील, ही सगळी जर सोबत आली तर तुमच्या बऱ्याचशा जागा निवडून येऊ शकतात. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या निवडणुकीला सामोरं जावं लागेल आणि त्याचं नियोजन अधिक महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. किंवा अनेक जी लोकं आहेत चर्चा करत आहेत ती अशाच पद्धतीनं करत आहेत की आता अशा पद्धतीनं अनेक उपोषणं झाली, परंतु त्यातून सुरुवातीला जी एक दोन उपोषणं झाली त्याची उपयुक्तता फार मोठी होती, त्यातून अनेक गोष्टी मिळाल्या. <clears throat> नंतरच्या काळामध्ये जी उपोषणं झाली त्यातून फारशा गोष्टी मिळालेल्या नाहीत. आणि आजही जर <clears throat> खऱ्या अर्थाने काही हातात पाडून घ्यायचं असेल, पदरात पाडून घ्यायचं असेल तर मला असं वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्याशिवाय तुमच्या हातात काहीही पडणार नाही. हे सत्य आहे की तुम्हाला लढावं लागेल, तुम्हाला लढा द्यावा लागेल, तुम्हाला नेते किंवा उमेदवार उभे करावे लागतील, त्यांना त्याचं प्रशिक्षण द्यावं लागेल आणि जनतेत जाऊन तुम्ही नेमकं काय करणार आहात, तुमची कामं काय आहेत ह्या पद्धतीचं लोकांमध्ये जाऊन समजून सांगावं लागेल आणि लोक निवडून आणावे लागतील, तेव्हा तुम्हाला तो अधिकार प्राप्त होईल की कुठल्या प्रवर्गामधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. खरं म्हणजे आता मी परत एकदा हा मुद्दा क्लिअर करतोय की <clears throat> ज्या पद्धतीनं आत्ता सध्याचं चित्र आहे, वातावरण आहे, त्या पद्धतीने ना महायुती तुम्हाला आरक्षण देऊ शकते ओबीसीमधून, ना महाविकास आघाडी तुम्हाला आरक्षण देऊ शकते ओबीसीमधून. त्यांची हतबलता आहे, त्यांची देण्याची इच्छा असली तरीसुद्धा ते देऊ शकत नाहीत. ही गोष्ट आत्ता नीटनेटकी आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे मग कुणीतरी पाडलं, कुणाला तरी पाठिंबा दिला, कुणीतरी जिंकून आलं, त्यातला एकही व्यक्ती तुम्हाला जाहीर पाठिंबा देणार नाही, देताना दिसत नाही, तो देऊ शकत नाही. त्यामुळे मग शेवटी तुमच्यासमोर पर्याय कुठला आहे तर तुमच्यासमोर पर्याय एकच आहे आणि तो आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा. भले तुमच्या त्या निवडून येतील किंवा येणार नाहीत, निवडून जरी नाही आल्या तरी तुमच्यासमोर आता तोच पर्याय आहे. निवडून आल्या तर आनंदाचीच गोष्ट आहे. बघूया समोरच्या येणाऱ्या काळामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील कशा पद्धतीने निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये सुद्धा काही मोठ्या घटना घडू शकतात किंवा काही वेगळं वळण मिळू शकतं, त्यावरतीही आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. तुर्तास माझं हे विश्लेषण आपल्याला जर आवडलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.